रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण निडणी या गावात आहोत. या गावामध्ये ना एक असं मंदिर आहे की त्या मंदिराला बघून माझे डोळे भारावून गेलेले आहेत. आपण बघूया तो मंदिर, चला या. वरती ना पूर्ण काचेची सिलिंग आहे आणि तिला डिझाईन अशी मारलेली आहे की जेणेकरून कोरीव काम केलं आहे. मंदिर आहे छोटासा, पण बघण्यात एवढा छान वाटतोय ना, जेणेकरून कुठला स्वर्गच. बघा मंडळी, सुंदर असा वरती देखावा आहे. एक एक काच अशी लावलेली आहे की जेणेकरून ज्या कारागिरीने काम केलं आहे ना त्या कारागिरीला भेटायला हवं आहे. अजून असं एक देखावा आहे की जेणेकरून या मंदिराची अजून शोभा वाढते. बघून घ्या, दाखवतो तुम्हाला. पहिले आपण ज्याच्या पाया पडतो तो म्हणजे महादेवाचा नंदी. हा बघा, कुठल्याच मंदिरात एवढा मोठा नंदी बघितला नाही. हे बघा. नंदी स्वतः इथे येऊन कोरले मला तर वाटतंय. आणि हा नंदी ज्याने भेट दिलेली आहे ते कांतीलाल किसन नाळे यांच्याकडून नंदीचं काम केलेलं आहे. बघा मंडळी, हा मंदिराचा गाभाऱ्यात जाण्याचा मुख्य दरवाजा आहे. उत्तरेश्वर चरणी अर्पण सचिन शंकर कोकरे. गणपती बाप्पाची चित्रकला, पेंटिंग एवढी सुंदर आहे. हे आपले भोलेनाथ. आणि आपण ज्यासाठी एवढ्या लांब चालत चालत पायी आलो ते आपले विठ्ठल रखुमाई. हे आपल्याला तर सर्वांनाच माहिती आहे, बालगोपाल नटखट.
हे आहेत सियापती रामचंद्र, सीतामय्या आणि हे आपले लाडके बंधू लक्ष्मण. श्री स्वामी समर्थ. नवनाथ. रामकृष्ण हरी मंडळी, या मंदिराचे पुजारी आहेत. नाव सांगा का?
लक्ष्मण रामचंद्र साखरे महाराज.
काका, या मंदिराला किती वर्ष झालीत?
हे जे पाचव्या पांडवाच्या काळातलं आहे.
हो का?
हां.
आणि या पिंडीला म्हणजे पिंडी कशी काय आली या गावात?
हे ते एका महिलाचा नवस होता भक्ताचा, शिंगणापूरच्या महादेवचा भक्त होता, त्यांनी ते पिंड नदी आणि पिंड त्याच्यात आणली होती वटात. आणि ते इथे आराम करताना झोप झाल्यानंतर मग त्यांनी काय केलं, इथं उठल्यानंतर त्याने झोपेतून उठल्यानंतर त्यांनी ते उचलाय गेले, ते उचलं ना, उचला नदी उचला, त्यांचा नवस झाला शिंगणापूरचा, इथंच स्थानिक झाले म्हणून उत्तरेश्वर महादेवाच्या मंदिराचं नाव पडलं, म्हणून उत्तरेश्वर महाराज आहे.
आणि त्या पाठीमागं ज्या लेण्या आहेत?
हां, ते जुन्या बांधलेल्या आहेत, गणपतीचं आहे ना, ते आता जुने मंदिर ते देवाच्या मूर्ती आहेत.
ते इथेच आणून ठेवल्यात का?
हा, ते पहिले आता ते जीर्ण झाले, जीर्ण झाल्यानंतर ते तिथंच राहिले सोडायच्या, म्हणून ते तिथं राहिले. आणि मग पाचशे पांडवाच्या काळात ते पडीव पहिली मोठ्या अक्षरात त्याची दगडावर अशी टीका पाडी होती, ती आता गेली.
अच्छा.
आता काय राहिलेली नाही.
मंडळी, या आहेत त्या लेण्या. हे आपल्या तर वाटतात कोरीव काम केलं आहे, पण ते कोरीव काम नसताना दगडांना यांच्या डोंगरावरती लेण्या आलेल्या होत्या, त्या त्यांनी काढून इकडं आणल्यात. हे स्वयंभू आहेत, दगडाला प्रगट झालेले आहेत गणपती महाराज, पण त्यांना ना सोंड नाही. याची एक कथा आहे.